हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण मकर संक्रांत स्पेशल कुरकुरीत तिळाची चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. चिक्की बनवण्यासाठी स्वच्छ निवडलेले एक वाटी तीळ घेतले आहे. हे आता आपण एका कढईत टाकून तीळ छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. आठ ते नऊ मिनिटांनंतर तीळ तडतड उडत आहेत. याचाच अर्थ असा की आपले तीळ छान भाजले आहेत. हे आता आपण एका प्लेटात काढून पूर्ण थंड करून घेऊयात. आता याच कढईत आपण चिक्कीसाठी लागणारा गुळाचा पाक बनवूयात. कढईत दोन छोटे चमचे तूप घेतले आहे. तूप ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण तुपाने चिक्कीला थोडीशी चकाकी येते म्हणून मी इथे तुपाचा वापर केला आहे. याच तुपामध्ये आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकूया. ज्या वाटीने मी एक वाटी तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतले आहे. चिक्की मी या लाकडी पोळपाटावर सेट करण्यासाठी ठेवणार आहे, त्यासाठी याला तूप लावून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून गूळ वितळवून घेऊयात. गूळ छान वितळलेले आहे. आता गॅसची फ्लेम कमी करूयात आणि पाक एकसारखे फिरवत राहूयात. गूळ कढईत टाकल्यापासून पाच मिनिटे झालेले आहेत आणि पाकाला थोडेसे बुडबुडे यायला लागलेत. आता आपण चेक करूयात पाक झाला आहे की नाही. त्यासाठी इथे मी एका वाटीत पाणी घेतले आहे. ते थोडासा पाक टाकूयात आणि थंड झाल्यानंतर चेक करूयात. तार ओढल्यासारखी होते म्हणजे आपला पाक अजून कच्चा आहे. अजून दोन ते तीन मिनिटे आपण असेच फिरवत राहूया. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. मगाशीपेक्षा आता पाकाचा कलर पूर्ण बदलला आहे आणि पाकही हलका झाला आहे. आता आपण त्याच वाटीत पाकाची एक तार टाकूयात आणि चेक करूयात. तार तुटते आहे याचा अर्थ असा की चिक्कीला आपल्याला कसा कडक पाक पाहिजे तसा झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि यामध्ये भाजून घेतलेले तीळ टाकून छान एकसारखे मिक्स करून घेऊयात. पाकात तीळ छान मिक्स करून घेतले आहे. आता हे आपण तूप लावून घेतलेल्या पोळपाटावर टाकून चिक्की छान बेलण्याने एकसारखे लाटून घेऊयात.
तुम्हाला चिक्की कशी हवी आहे, जाड पातळ, त्यानुसार तुम्ही लाटून घ्या. मिश्रण गरम असताना चिक्कीला तुम्हाला कोणत्या आकारात हवे आहे त्यानुसार कट करून घ्या. थंड झाल्यानंतर चिक्की कडक होते, त्यामुळे ते कापता येणार नाही. चिक्की कट करून झाल्यानंतर थंड होण्यासाठी असेच ठेवून दिले होते. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता चिक्की छान कडक झाली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही. हे आता आपण एका प्लेटात काढून घेऊया. तयार आहेत मस्त कुरकुरीत तिळाची चिक्की. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीसाठी यूट्यूबवर Samruddhi's Kitchenला सबस्क्राईब करा.